Palghar जिल्ह्यातील धानिवरी पानोतपाडा येथील रस्त्यावर पुलाचे भूमिपूजन पालघर विधानसभा आमदार श्रीनिवास वनगा यांच्या हस्ते करण्यात आले. धानिवरी पानोतपाडा येथे लगभग दोनशे ते तीनशे रहिवासी असून अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा पहिली ते पाचवी पर्यंत आहे. या गावात जाण्यासाठी रस्त्यात सुसरी नदी लागत असल्याने पावसाळ्यामध्ये पुराच्या पाण्यामुळे पुलाअभावी ये जा करणे जिकिरीचे काम होते. गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी तसेच आजारी माणसांना दवाखान्यात नेण्यासाठी पाचवी नंतर पुढील वर्ग नसल्याने विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पाण्यातून पोहून जावे लागत होते. नदीला पूर जास्त असल्याने काही वेळेस सुट्टीही मारावी लागत असे. त्याचबरोबर इतर गावांशी संपर्क तुटत असे. मात्र ग्रामपंचायत कमिटी तसेच आमदार श्रीनिवास वनगा यांनी शासनाकडे पाठपुरावा केल्याने अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शैलेश करमोडा, अवसरविरा ग्रामपंचायत सरपंच नरेश कोरडा, धानिवरी ग्रामपंचायत सरपंच शैलेश कोरडा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी दशरथ दळवी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.